नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण घरच्या घरी लहान मुलांसाठी पौष्टिक cerelac कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. इथे मी आठ ते दहा बदाम आणि पाच ते सहा अक्रोड घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एखादा मिनिट आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्याच्या नंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण पोहे भाजून घेणार आहोत. इथे मी दोन वाटी पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत, ते टाकून घेत आहे. पोहे थोडेसे कडक होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून हे आपल्याला मिक्सरला फिरवता आले पाहिजेत. तुम्ही घरातलीच एखादी वाटी फिक्स करून त्यानुसार सर्व मापे घेऊ शकतात. इथे आपले पोहे भाजून झालेले आहेत, ते आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी तीन वाटी makhana कढईमध्ये टाकून घेत आहे. तेही makhana आपल्याला कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. Makhana आपला व्यवस्थित भाजला गेला आहे, तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन वाटी प्लेन oats टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे फ्लेवर्डचे oats घ्यायचे नाही आहेत, प्लेन oats जे मिळतात ते घ्यायचे आहेत. तेही छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. oats आपले भाजून झालेले आहेत, ते आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. हे सर्व मी थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हे आपल्याला दोन ते तीन बॅचमध्ये मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर ती आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. खूप बारीक चाळणीनेही चाळायचं नाही आहे, आपल्याला मीडियम चाळणीने चाळायचं आहे. खूप बारीक पावडर जर आपण केली तर ते शिजवताना त्याच्या गाठी तयार होतील. या पद्धतीने आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. थोडंफार असे मोठे तुकडे आपले यामध्ये शिल्लक राहतात, ते आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरून घेणार आहोत. सर्व पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे एक प्लॅस्टिकचा डब्बा आहे, ही सर्व पावडर मी यामध्ये टाकून घेणार आहे. या पद्धतीने आपलं लहान मुलांसाठी homemadecerelac तयार झालेलं आहे. आपण जे विकतचं आणतो ते लहान मुलांसाठी पौष्टिक असेलच असं नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा घरी cerelac ट्राय करून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.